संधीच्या नव्या युगात चीनवरच्या निर्बंधांचा फायदा मोठ्या प्रमाणात भारत घेऊ शकतो. नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर एकशे चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय अमेरिका आणि चीन यांच्यातील आर्थिक संबंधांमध्ये एक महत्त्वाचा आणि निर्णायक क्षण ठरला आहे. या निर्णयामुळे केवळ या दोन देशांच्या अर्थव्यवस्थेवरच नव्हे, तर जागतिक स्तरावर अनेक मोठे बदल घडून येण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम अनेक उद्योगधंद्यांवर होणार आहे आणि अमेरिकेतील उत्पादन तसेच सामान्य ग्राहकांसाठी ही एक काळजीची बाब ठरू शकते. ट्रम्प यांच्या भूमिकेमुळे जागतिक स्तरावर एक नवीन विचार पुढे येत आहे. अनेक देश आता चीनवरील आपले अवलंबित्व कमी करण्याचा विचारामध्ये आहे. केवळ अमेरिकाच नव्हे, तर इतरही अनेक राष्ट्र हे चीनला एक सक्षम आणि सुरक्षित पर्याय शोधत आहेत. अशा परिस्थितीमध्ये भारत जगातील इतर देशांसाठी एक चांगला आणि विश्वासार्ह पर्याय म्हणून पुढे येऊ शकतो. भारताकडे या संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी अनेक सकारात्मक गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे भारताची मोठी आणि तरुण लोकसंख्या. ही लोकसंख्या देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी एक मोठी बाजारपेठ आणि कुशल मनुष्यबळ पुरवू शकते. दुसरं म्हणजे भारत एक लोकशाही आणि स्थिर राजकीय व्यवस्था असलेला देश आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करणे शक्य होते. तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजे भारताची वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था. भारत सरकारने मेक इन इंडिया यांसारख्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केल्या आहेत, ज्यामुळे देशांतर्गत उत्पादनाला चालना मिळत आहे. या व्यतिरिक्त भारत माहिती तंत्रज्ञान म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि सेवा क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. जगातील अनेक मोठ्या कंपन्यांसाठी भारत एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने भारताची भूमिका अधिक महत्त्वाची ठरते. चीनवरील अवलंबित्व कमी करण्याची जागतिक स्तरावरची ही गरज भारतासाठी एक मोठी संधी घेऊन आली आहे. भारत आता उत्पादन, तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्रातील आपली क्षमता वाढवून जागतिक स्तरावर एक महत्त्वाचा खेळाडू बनू शकतो. यासाठी भारताला आपल्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणे, गुंतवणूक आकर्षित करणे आणि कुशल मनुष्यबळ तयार करण्यावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागेल. या नव्या संधीच्या युगामध्ये भारताला केवळ एक उत्पादन केंद्र म्हणून नव्हे, तर जागतिक नेता म्हणून उदयास येण्याची क्षमता आहे. जर भारताने योग्य धोरणे आखली आणि प्रभावीपणे त्यांची अंमलबजावणी केली, तर येणारा काळ भारतासाठी निश्चितच उज्ज्वल असेल. जागतिक अर्थकारणात भारताची भूमिका अधिक महत्त्वाची आणि निर्णायक ठरू शकते, यात शंका नाही.
छप्पन आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.